नमस्कार मित्रांनो, Agricoss sub ka boss या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ताच जस्ट काही वेळापूर्वी महाराष्ट्र वनसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार एकोणीसचं वेळापत्रक आलेलं आहे. वेळापत्रक म्हणजेच नोटिफिकेशन आलेलं आहे. तर ही जी एक्झाम आहे ती सव्वीस मे दोन हजार एकोणीस रोजी मुंबई, औरंगाबाद, नागपूर व पुणे जिल्हा केंद्रावरती होणार आहे. सव्वीस मेला एक्झाम होणार आहे आणि टोटल ज्या जागा आहेत मित्रांनो त्या शंभर जागांसाठी एक्झाम होणार आहे. तर आपण बघूयात काय काय पॅटर्न आहे एक्झामचा, कशा प्रकारे कोणत्या विषयासाठी किती वेटेज वगैरे आहे आणि काय काय पात्रता निकष आहेत. तर चला बघूया. सहाय्यक वन संरक्षण गट अ जे आहे तर क्लास वनसाठी एकोणतीस पदे आहेत टोटल आणि एकोणतीस पदांपैकी सर्वसाधारणसाठी एकोणीस वगैरे आहेत, महिलांसाठी नऊ आहेत, खेळाडूंसाठी एक आहे. त्यानंतर वनक्षेत्रपाल गट ब तर क्लास टूसाठी जे आहे एकाहत्तर टोटल पदे आहेत आणि सर्वसाधारणसाठी एक्केचाळीस त्यातली पदे आहेत. तर तुम्ही पॉज करून हे करू शकता, स्क्रीनशॉट मारून घेऊ शकताय, जेणेकरून तुम्हाला डिटेलमध्ये बघता येईल. तर आपण पुढे जाऊया. तर विहित केलेल्या अटींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांकडून आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज मागवण्यात येत आहेत. तर बघा, अर्ज मागवण्यात येत आहेत पंचवीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी किंवा त्यानंतर आयोजित होण्याची शक्यता आहे मुख्य परीक्षा. तर मुख्य परीक्षा पंचवीस सप्टेंबरनंतर आयोजित होईल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि पदसंख्या व आरक्षणासंदर्भात त्यांनी काही तरतुदी दिलेल्या आहेत, तर ते एकदा बघून घ्या. त्यानंतर आपल्याला महत्त्वाचे जे काही घटक आहेत ते पाहूयात की पात्रता काय आहे. वेतन श्रेणी बघूया. गट अ साठी जी वेतन श्रेणी आहे मित्रांनो ती नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे रुपये आणि ग्रेड पे तब्बल पाच हजार रुपये आहे. तर गट ब नुसार नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे आणि ग्रेड पे चार हजार चारशे रुपये इतका आहे. आणि शासनाच्या धोरणानुसार याच्यामध्ये बदल होण्याची शक्यता असू शकते. पात्रता भारतीय नागरिकच फक्त देऊ शकतो. सहाय्यक वनसंरक्षण यासाठी वयोमर्यादा एक जुलै दोन हजार एकोणीस पर्यंत किमान अमागास मागासवर्गीय अठरा, अमागास अडतीस आणि मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वयोमर्यादा असणं आवश्यक आहे. आणि खेळाडूंसाठी अमागाससाठी त्रेचाळीस, मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस असेल, माजी सैनिक आणि आणीबाणी त्रेचाळीस त्रेचाळीस असेल आणि दिव्यांग उमेदवार अपात्र असतील याच्यासाठी. आणि अमा अनाथ जे आहेत तर त्यांच्यासाठी अडतीस पर्यंत वयोमर्यादा असणार आहे. शैक्षणिक अर्हता काय आहे बघा मित्रांनो, तर सहाय्यक वन संरक्षण पदाकरता खालील विषयांपैकी कमीत कमी एका विषयात मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी आवश्यक आहे. वनस्पतीशास्त्र असेल, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उद्यानविद्या म्हणजे हॉर्टिकल्चर किंवा पशुसंवर्धन व पशुवैद्यकशास्त्र, त्यानंतर ब कृषी अभियांत्रिकी यातील स्नातक पदवीधर.
तर फक्त वनसंरक्षण सहाय्यक वन संरक्षण पदाकरता जे क्रायटेरिया आहेत शैक्षणिक अर्हता ती आत्ता आपण सांगितले त्याच्याप्रमाणे आहे. तर वनक्षेत्रपाल पदाकरता बघा काय आहे, तर वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उद्यानविद्या, कृषी, कृषी अभियांत्रिकी, रसायन अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकी, संगणक अभियांत्रिकी, विद्युत अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी, यंत्र अभियांत्रिकी, संगणक ॲप्लिकेशन, संगणक विज्ञान, पर्यावरणीय विज्ञान, पशुवैद्यकीय विज्ञान यापैकी कोणत्याही विषयातील संविधिक विद्यापीठाची विज्ञान शाखेची पदवी असणं आवश्यक आहे. विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवी चालेल. ओके, आणि विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधारक उमेदवाराने विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण करणे काय आहे, आवश्यक आहे. तर वनक्षेत्रपाल पदाकरता वनशास्त्र पदवीधारक उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पद परिच्छेद क्रमांक सहा पॉईंट चार पॉईंट दोन मध्ये नमूद अर्हता धारकामधून भरण्यात येईल. म्हणजेच काय, तर वनक्षेत्रपाल पदाकरता वनशास्त्राची जी पदवी आहे, फॉरेस्टची जी पदवी आहे, जर ते मिळाले नाही तर मग इतर जे विद्यार्थी आहेत ते त्या ठिकाणी भरले जातील. तर मराठी भाषेचं ज्ञान असणं देखील खूप गरजेचं आहे. शारीरिक पात्रता काय आहे बघा, तर महिलांसाठी उंची दीडशे सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी आणि पुरुषांची एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर कमीत कमी हाईट असावी आणि छाती न फुगवता पुरुषांसाठी एकोणऐंशीपेक्षा कमी नसावी आणि त्याच्यात फुगवल्यानंतर जे अंतर आहे तर कमीत कमी पाच सेंटीमीटर एवढं अंतर राहायला पाहिजे. ते अनुसूचित जमाती व्यतिरिक्त अन्य उमेदवारासाठी होतं, म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी. तर कास्टवाल्यांसाठी उंची एकशे पंचेचाळीस सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी महिलांसाठी आणि एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी पुरुषांसाठी आणि छाती सेम आहे. तर अशा प्रकारे हा डोळ्याचं देखील इथं आहे. सुधारणेसह आफ्टर करेक्शन केल्यानंतर प्लस फोर डायप्टरसह प्रत्येक डोळ्याची दृष्टी क्षीणता सिक्स बाय सिक्स असावी आणि बाह्य डोळ्यावर कोणताही रोग संक्रमण झालेले नसावे आणि तिरळेपणा नसावा. हे देखील मित्रांनो विशेष एक त्याच्यातला जो क्रायटेरिया आहे तो आहे. आणि दुसरा एक क्रायटेरिया आहे वनसंरक्षण, सहाय्यक वनसंरक्षण जो आहे, जो गट अ पदाकरता पुरुष किंवा महिला उमेदवारामध्ये अनुक्रमे पंचवीस किलोमीटर पुरुषांसाठी आणि चोवीस किलोमीटर व चौदा किलो चौदा सॉरी चौदा किलोमीटर पंचवीस किलोमीटर पुरुषांसाठी व चौदा किलोमीटर अंतर स्त्रियांसाठी चार तासात चालून पूर्ण करण्याची शारीरिक क्षमता असायला पाहिजे. तसेच वनक्षेत्रपाल गट ब पदाकरता पुरुष आणि महिलांसाठी पुरुषांसाठी पंचवीस आणि महिलांसाठी सोळा किलोमीटर अंतर आहे, ते चार तासात चालून पूर्ण करणं आवश्यक आहे. म्हणजेच काय तर महिलांसाठी गट अ आहे त्यासाठी चौदा किलोमीटर चालायचं चार तासात आणि गट ब साठी सोळा किलोमीटर चालायचं चार तासामध्ये, फक्त तेवढाच फरक आहे, पुरुषांसाठी सेम आहे. तर त्यानंतर परीक्षेचा कालावधी वगैरे त्यांनी दिलेला आहे आणि प्रशिक्षण कधी होईल हे सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर बघा पुढचं परीक्षेचे जे टप्पे आहेत मित्रांनो, तो तीन टप्पे आहेत. पूर्व परीक्षा शंभर गुणांसाठी असेल, मुख्य परीक्षा जी आहे ती चारशे गुणांसाठी असेल आणि मुलाखत जी आहे ती मित्रांनो पन्नास गुणांसाठी असेल. तर शुल्क जे आहेत ते अमागास जे आहेत त्यांना तीनशे चौऱ्याहत्तर आणि मागासवर्गीयांसाठी दोनशे चौऱ्याहत्तर रुपये फी असणार आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत Maha M P S C dot Maha online dot G O V dot in या संकेतस्थळावरती. आणि मित्रांनो आठ मार्चपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, ती आहे अठ्ठावीस मार्चपर्यंत. आठ मार्च ते अठ्ठावीस मार्चपर्यंतच भरायचे आहेत. सो अशा प्रकारे बाकीची इतर त्यांनी माहिती दिलेली आहे. सो आता ह्या एक्झामबद्दल आपण जे काही बघितलं फॉरेस्ट एक्झामबद्दल, तर ते फक्त आपण पात्रता निकष वगैरे एवढंच पाहिलेलं आहे. त्यानंतर स्टडी स्ट्रॅटेजी काय असेल किंवा कशा प्रकारचे क्वेश्चन विचारले जातात, सिलेबस काय असेल आणि त्याचं नियोजन कसं करायचं यासाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. तर आज तूर्त सगळ्यांना माहिती व्हावं म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि बेसिक माहिती असणं आवश्यक आहे, कोण देऊ शकतं यासाठी हा बनवलेला व्हिडिओ होता. तर मित्रांनो तुम्हाला असंच नोटिफिकेशन येण्यासाठी ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही क्वेरीज असतील तर कमेंट करा आणि आपण लवकरच दुसरा एखादा व्हिडिओ याच्यासाठी घेऊन येतोय. त्याच्यामध्ये अंतर्भूत घटक असतील की अभ्यासाचं नियोजन कसं करावं, वेळेचं नियोजन कसं करायला पाहिजे, किती दिवसात अभ्यास कव्हर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि बुक लिस्ट कोणती असेल. ओके, तर thank you.